पडळकरांना अश्रू अनावर, धनगर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आणि विरोधकांना टोला, चौंडीतून फटकेबाजी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सव राज्यभरात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात आणि आनंदात साजरा होतोय. अशातच अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde हे अहिल्यानगरच्या चौंडी येथे दाखल झाले आहेत. यावेळी भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी आपले भाषण सादर केले. अहिल्यादेवींची एवढी मोठी जयंती कधी झाली नव्हती. अहिल्यादेवी होळकरांवर बोलताना पडळकरांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळतंय. तर यावेळी पडळकरांनी ओबीसी धनगर आरक्षणावर भाष्य केलंय. उपमुख्यमंत्री eknathshinde आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ओबीसी आरक्षण टिकवलं असं सांगत असताना धर्मावर धर्मांतर आणि लव्ह जिहाद कायद्यावर मोठी त्यांनी मागणी केलेली आहे. ते असं पुढे म्हणाले आहेत की अहिल्यादेवी यांचे नाव भाषणात सांगणारे पण devendrafadnavis सत्तेत आले आणि राज्यभर अहिल्यादेवींची जयंती साजरी व्हायला लागली.
नुसतं महाराष्ट्रात नाही, नुसतं मध्य भारतात नाही, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे. साहेब, आम्ही सर्वजण ऋणी आहोत. अहिल्यादेवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला. तीनशे वर्षानंतर सगळे उभा राहून, सगळे उभा राहून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब, सगळे उभा राहून जोरदार टाळ्या वाजवा. सगळे जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. अरे असं होणं शक्य नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो. साहेब, ह्या आमच्या भावना आहेत, भावना हृदयातल्या भावना आहेत. साहेब, वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्यादेवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्यादेवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. अहिल्यादेवींना तुम्ही इतका सन्मान दिला, कारण अहिल्यादेवींनी काम सुद्धा या देशासाठी केलं होतं, कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं, अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं, अखंड हिंदुस्थानासाठी. परंतु इतिहासकार जातीवादी निघाले, इतिहासकारांना लिहू वाटलं नाही. सुभेदार मल्हारराव होळकर एका मेंढपाळाचा पोरगा, अरे ज्याचा बाप राजा नव्हता, ज्याची आई राणी नव्हती, एका मेंढपाळाच्या पोटी जन्मलेला मेंढक्याचा पोरगा स्वतःच्या हिमतीवरती, धाडसावरती, पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो. आणि महाराष्ट्र नव्हे, त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळमुरुम, त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला, पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दानादान उडवून देतो. थोरले बाजीराव पेशवे यांनी मल्हाररावांना संधी दिली, त्या संधीचं सोनं मल्हाररावांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे ऐंशीचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वदचा आणि सुभेदार मल्हारराव होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णवचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता. तेव्हा काही सरदार सुभेदार पुढे आले, त्यात सगळ्यात अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर. सुभेदार मल्हारराव होळकर. पण त्यांचा इतिहास आला नाही, यशवंतराव होळकरांचा इतिहास आला नाही. आज मी धन्यवाद देतो, नुसतं कार्यक्रम सुरू नाहीत, पुस्तकं लिहायचं सुरू आहे, नुसते कार्यक्रम सुरू नाहीत. अहिल्या देवींच्या हातामध्ये पिंड असणारा फोटो आम्ही बघितलाय, अहिल्या देवींच्या घोड्यावरचा तलवार असलेला फोटो आम्ही बघितलाय. पण साहेब, सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून चित्र सुद्धा अहिल्या देवींची चित्ररूपी इतिहास आमच्या समोर आणण्याचा आता खूप चांगला प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Chaundi.